नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चाकवतची गरगटा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चाकवतची पातळ गरगटा भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी चाकवत घेतला आहे. आता ही भाजी निवडून घेऊया. भाजी निवडताना याची पाने पाने घ्यायची आहेत. जर देठ कोवळा असेल तर तोही घेतला तरी चालेल. हे पहा, चाकवत मी स्वच्छ निवडून घेतला आहे. आता ही भाजी सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला माती लागली असेल तर ती निघून जाईल. भाजी धुवून घेतल्यानंतर ती निथळून घ्या व बारीक कट करून ठेवा. आता यानंतर सुरुवातीला मी एका वाटीमध्ये 2 टेबलस्पून तूर डाळ घेत आहे. तुम्ही ते तूर डाळीऐवजी चणा डाळही वापरू शकताय. त्याचबरोबर 1 टेबलस्पून मी तांदळाची कणी घेत आहे. जर कणी नसेल तर अख्खे तांदूळ घेतले तरीही काही हरकत नाही. आता ही डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे व 10 मिनिटे भिजत ठेवायची. आता भाजी शिजवून घेऊया. बारीक चिरलेली भाजी कुकरमध्ये काढून घेतली आहे. मी ही भाजी कुकरमध्ये शिजवणार आहे. आता यानंतर यात भिजवलेली डाळ व तांदूळ घालून घेऊया. अर्धी वाटी शेंगदाणे तसेच अर्धी वाटी पावटा घालत आहे. त्याचबरोबर 3 ते 4 हिरवी मिरची व चवीनुसार मीठ सुद्धा घालत आहे. आता या भाजीत 1 ग्लास पाणी घालून घेऊया. आता हा कुकर गॅसवर ठेवून याच्या मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाजी छान शिजेल. मी ही भाजी कुकरमध्ये शिजवत आहे, तुम्ही ती पातेल्यातही शिजवून घेऊ शकताय. आता कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून त्याचे झाकण काढून बघूया. भाजी छान शिजली आहे. भाजीत वापरलेले सर्व साहित्य देखील मऊसूत असे शिजले आहे. आता ही भाजी घोटून घेऊया. यासाठी मी रवीने ही भाजी घोटून घेत आहे. भाजी छान शिजल्यामुळे पटकन घोटली जाते. तुम्ही रवीने किंवा मॅशरने ती घोटून घ्या. आपण डाळ व तांदूळ घातल्यामुळे भाजीला चांगला दाटसरपणा येतो. पाणी आणि भाजी अशी वेगळी होत नाही, भाजीची चवही वाढते. तुम्ही बघू शकताय भाजी छान अशी एकजीव झाली आहे. आता चाकवतची भाजी छान घोटून झाली आहे. आता याला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई घेतली आहे. त्यातच मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घालत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात 1 चमचा मी जिरे घालत आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हिंग सुद्धा घालत आहे.
जिरे चांगले तडतडले की यानंतर यात ठेचलेला लसूण घालूया. इथे मी लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. लसूण चांगला परतून घेऊया, म्हणजे त्याचा सुगंध भाजीत छान उतरेल. आता लसूण सुद्धा छान परतून झाला आहे. यानंतर यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला. आपण भाजी शिजवताना हिरवी मिरची घातली आहे, त्यामुळे तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. त्याचबरोबर 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूटसुद्धा घालत आहे. थोडेसे परतून घेऊन या फोडणीत शिजवून घेतलेली भाजी घालूया. तुम्ही बघू शकताय छान चरचरीत अशी फोडणी बसली आहे. आता सगळं हलवून भाजी शिजवून घेऊया. भाजी किती पातळ हवी त्यानुसार गरज वाटल्यास थोडेसे पाणी घाला. आता ही भाजी आणखीन 5 मिनिटे शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. सुरुवातीला आपण भाजी शिजवताना मीठ घातले आहे, त्यामुळे गरज वाटली तरच मीठ घाला. इथे तुम्ही बघू शकताय भाजीला छान उकळी आली आहे. भाजी आणखीन 2 ते 3 मिनिटे शिजवून घेऊया. आपण भाजी रवीने घोटून घेतल्यामुळे छान एकजीव अशी झाली आहे. त्याचबरोबर आपण डाळ व तांदूळ वापरल्यामुळे भाजीला एक दाटसरपणा सुद्धा आला आहे. भाजी पाणी वेगळी व भाजी वेगळी अशी झालेली नाही. तर तयार आहे अतिशय चविष्ट व पौष्टिक अशी चाकवतची गरगटा भाजी. ही भाजी तुम्ही गरमागरम चपाती व भाकरीसोबत खाऊ शकताय. भातासोबतही खूप छान लागते. तुम्ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.